नमस्कार, मी उमेश जाजू हिंद न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे अ, पुसद नगरपालिकेसमोर एक वंचित बहुजन आघाडी यांच्याकडून अ, घंटागाडी व घन कचरा संकलन याबाबत अ, उपोषण चालू आहे. त्याची माहिती नगरपालिकेकडून यांनी जी माहिती मागितली ती यांना माहिती मिळाली नाही आणि पुसद शहरातील अस्वच्छता याबाबत आपण सुद्धा अनेक वेळा बातम्या प्रकाशित केल्या की प्रत्येक वार्डात किती कचरा साचलेला आहे आणि घंटागाडी ही नियमितपणे येत नाही, ही सर्वसामान्य नागरिकाला सुद्धा बाब माहीत आहे आणि ती घंटागाडी नियमित करण्यात यावी आणि त्या घंटागाडीबाबत जी संपूर्ण माहिती आहे ती देण्यात यावी याकरिता वंचित बहुजन आघाडीकडून बुद्धरत्न भालेराव हे उपोषणाला बसले आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांच्या काय मागण्या आहेत आणि त्यांचं काय म्हणणं आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण जे आता उपोषणाला बसले आहेत तर तुमच्या ज्या मागण्या आहेत, प्रमुख मागण्या त्या काय आहेत?
प्रमुख मागणी आपली एकच होती की आता पावसाळ्याच्या दिवसात सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये जो जमा होणारा ओला कचरा आहे हा आपण जास्त काळ घरामध्ये जमा करून ठेवू शकत नाही. जर तो ठेवला तर आपल्या आरोग्यामध्ये आरोग्याचा धोका निर्माण होऊ शकतो. आणि वारंवार जेव्हा आम्ही वार्डामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक सर्वे केला, त्या सर्वेमध्ये आम्हाला निदर्शनास आलं, आमच्याकडे त्याचे व्हिडिओज आहेत, फुटेज आहेत, ते प्रूफच्या आधारावर मी आपल्याशी आपल्याशी बोलत आहे की काही वार्ड असे आहेत की जिथं मागच्या पंधरा दिवसापासून, एक महिन्यापासून, दोन दोन महिन्यापर्यंत सुद्धा तिथं घंटा गाडी गेलेली नाही आहे. मग मला सांगा, जर आपल्या वार्डामध्ये ओला कचरा सुका कचरा उचलण्यासाठी जर आठ दिवस पंधरा दिवस घंटा गाडी नाही आली तर हा ओला कचरा आपण किती दिवस घरामध्ये जमा करून ठेवणार आहोत? नाविलाज असतो नागरिक तो कचरा समोरच्या नालीमध्ये टाकून देतात. त्याचा परिणाम हा होतो की कचऱ्याचं प्रमाण वाढल्यामुळं तिथून पाणी सुरळीत वाहत नाही, मग ते नाल्या गच्च भरल्या जातात आणि मग एका कारणामुळं दोन कारणं उद्भवतात. पहिलं तर तुमचा घरामध्ये असलेला ओला कचरा याच्यामुळे तुमचं आरोग्य धोक्यात येते, त्याचबरोबर मग जेव्हा तुम्ही ते कचरा नालीमध्ये टाकता तर नाल्या तुडुंब भरल्या जातात, तिथून पाणी वाहत नाही, मग त्या पाणी सडल्या जाते. आम्ही बऱ्याचदा बघितलं, सुभाष वार्ड जो एक वार्ड आहे आपल्या पुसदमध्ये, तिथे तर असं घराच्या समोर अशा छोट्या छोट्या बारीक आळ्या सुद्धा आलेल्या आहेत, आमच्याकडे त्याचे फुटेज आहेत. मग त्याचबरोबर या घंटा गाडी जर व्यवस्थित नाही गेली तर सफाई कामगारांचं काम वाढते, एका कामाकडे दुर्लक्ष केलं तर दुसरं काम वाढलं जाते. म्हणून आमची प्रमुख मागणी होती की आपण घंटा गाडी जी कंत्राटदाराला कंत्राटदारांना नगरपालिकेने जो कंत्राट दिलेला आहे त्या नियमानुसार आपण प्रत्येक प्रभागामध्ये वार्डामध्ये घंटागाडी नियमित करावी, अशा आशयाचे आम्ही एक वेळ नाही तर दोन वेळ नगरपालिकेत निवेदन दिले आणि जेव्हा त्यांनी ते दोन्ही वेळेस निवेदन देऊन आमची मागणी मान्य नाही केली तेव्हा दिनांक सत्तावीसला आम्ही साखळी उपोषणाचं इथं पाऊल उचललेलं आहे.
बरं, अ, माझा एक प्रश्न होता की आपण सांगितलं की आपण निवेदन दिले दोन वेळा याआधी पण, तर यावर अ, जे मुख्याधिकारी साहेब आहे त्यांची काही प्रतिक्रिया होती का?
हो, प्रतिक्रिया त्यांची हे होती की आम्ही लवकरच याच्यावर काम करूयात, पण आम्ही दिलेल्या मुदतीमध्ये निवेदनावर जे आम्ही त्यांना मुदत दिलेली होती त्या वेळेमध्ये ते काम न झाल्यामुळं मजबुरीनं आम्हाला उपोषणात बसण्याची वेळ आलेली आहे.
अ, माझा अजून एक प्रश्न आहे, तर आपण उपोषणाला बसले ही बाब आता आपण सीओ साहेबांना सुद्धा कळवली आहे, तर या उपोषणाबाबत त्यांचं काय म्हणणं आहे का?
दोन तारखेला माननीय नगर परिषदचे मुख्याधिकारी साहेब उपोषण मंडपस्थळी भेटण्यास आले होते आणि त्यांनी आम्हाला मागण्या तुमच्या काय आहेत, तर आम्ही त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं आमची मागणी एकच आहे, घंटागाडी सुरळीत करावी. त्यानंतर घंटागाडी सुरळीत का नाही आहे बुवा, जेव्हा आम्ही प्रत्यक्षात इथे बसलो तर आम्ही सत्तावीसला इथे बसल्याच्या नंतर त्याच दिवशी आमच्या निदर्शनास एक गोष्ट आली की आम्ही जेव्हा इथे उपोषणाला बसून होतो आमच्यासमोर एक घंटागाडी जात होती. मी त्याचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल केला. आमचे शहराध्यक्ष जयानंद उबाळे यांनी त्याचा तो व्हिडिओ बनवला आणि सोशल मीडियावर तो व्हायरल केला. तर ती गाडी घंटागाडी जी आहे ही पंक्चर टायर होता तिचा पाठीमागचा, आणि पंक्चर टायर असताना सुद्धा ती जर प्रभागामध्ये जाऊन घंटागाडी उचलत असेल, ती जर या शहरामध्ये जर ती घंटागाडी पंक्चर फिरत असेल तर खरंच सांगा नागरिकांना धोका आहे की नाही? रस्त्यावर फिरणाऱ्या लोकांना ती गाडी जर तिचं जर कंट्रोल नाही राहिलं तर रस्त्यावर चालणाऱ्या किती लोकांना ती तुडवू शकते. मग तुम्ही लोकांच्या आरोग्याशी खेळत आहे, तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळत आहात, हे कितपत योग्य आहे? आता काही मुद्दे जेव्हा उपोषणाला बसलो तर अजून त्यामधून समोर आलेले आहेत, म्हणून आम्ही आमच्या जे प्रमुख मागण्या आहेत ते साहेबांना जेव्हा ते आम्हाला दोन तारखेला भेटायला आले त्यावेळेस आम्ही लेखी स्वरूपात त्यांना दिलेलं आहे. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तुम्हाला तीन दिवसाच्या आतमध्ये तुमच्या हे जे तुम्ही माहिती मागितली आम्ही तुम्हाला पुरवूयात. आज दुसरा दिवस आहे आणि कार्यालयीन वेळामध्ये आपलं उपोषण सुरू असल्यामुळं उद्या आणि परवा उपोषणाला सुट्टी राहील, पण सोमवारला परत आपलं उपोषण कंटिन्यू राहील आणि सोमवार हा त्यांचा तिसरा शेवटचा दिवस आहे की त्या दिवशी आपल्याला ते आपण मागणी केलेली जी मागणी आहे ती आपल्याला सोमवारपर्यंत पुरवतील. जर त्यांनी सोमवारी माहिती नाही पुरवली तर पुढचं पाऊल काय आहे आपण नंतर ठरवूयात.
अ, अजून एक प्रश्न आहे की ही जे घंटागाडी जे आहे यामध्ये आपल्याला वाटते का की खूप मोठा भ्रष्टाचार आहे?
आता ही माहिती जेव्हा आपण त्यांना मागितलेली आहे तर या माहितीच्या नंतरच आपल्याला स्पष्टपणे बोल या विषयावर बोलायला जमेल.
नाही नाही नाही, आपल्याला काय वाटते आहे की नाही आहे, समजा असेल किंवा नसेल?
निश्चित असायला पाहिजे. जेव्हा घंटागाडी पंधरा दिवस एखाद्या प्रभागामध्ये वार्डामध्ये जात नाही आणि तुमचे बिल तर कंटिन्यूस निघत आहेत, मग तुम्ही पंधरा दिवसाला जर एक वेळ गाडी पाठवत असाल तर मग तुमचं महिन्याचं बिल किती निघते आणि प्रत्यक्षात किती निघत आहे, याच गोष्टीची आपल्याला चाचपणी करायची आहे. कारण की आपल्याकडे जनतेचे पुरावे आहेत की आमच्या प्रभागामध्ये मागच्या पंधरा दिवसापासून गाडी आलेली नाही आहे, मग त्या प्रभागामध्ये तुम्ही गाडी फिरवली जर दाखवली असेल तर उद्या तुम्हाला याच्यातून भ्रष्टाचार स्पष्टच होणार आहे. म्हणून म्हणतो की जेव्हा आपल्याला तीन दिवसाच्या आतमध्ये डॉक्युमेंट देतील तर या मुद्द्यावर आपण उघडपणे जास्त सविस्तरपणे आपण त्या दिवशी नक्कीच बोलूयात.
अ, माझा अजून एक प्रश्न आहे. आता तुम्ही पक्षाकडून बसलेले आहेत उपोषणाला, तर आता जसं नगरपालिकेचं इलेक्शन येत आहे, तर हे इलेक्शनला पाहून आपण उपोषणाला बसले का?
खूपच छान प्रश्न आपण उपस्थित केला, त्याबद्दल मी पहिले तर आपले धन्यवाद व्यक्त करतो. मुळात जर तुम्ही या गोष्टीला जर पाहायला गेले की वंचित बहुजन आघाडीने हा उपोषणाच्या सॉरी रा निवडणुकीच्या तोंडावर उपोषण ठेवलेला आहे का, तर याचा गाभा बघा. वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष जयानंद उबाळे आणि मी तालुका अध्यक्ष बुद्धरत्न भालेराव, आमच्या दोघांच्या विचारामधून आम्ही जेव्हा जनतेचे कामं करायला निघालो, एक वर्ष आम्ही जनतेचे कामं अशाच पद्धतीने करत होतो. कुणी आम्हाला व्हॉट्सअपवर कंप्लेंट टाकत होतं आणि आम्ही ती जाऊन सॉल्व्ह करत होतो. पण नंतर आमच्या दोघांच्या डोक्यात कल्पना आली की हे फार थोड्या प्रमाणात होत आहे, तर मग आपण याला मोठं कसं करायला पाहिजे. तर आमच्या दोघांच्या डोक्यात एक संकल्पना आली, आम्ही व्हॉट्सअपवर एक ग्रुप ओपन केला. त्या ग्रुपचं नाव आहे व्ही बी ए स्वच्छता दूत. आणि व्हॉट्सअपच्या ग्रुप ओपन केला, त्याची कॅपॅसिटी असते एक हजार चोवीस मेंबरची. माझ्या ग्रुपमध्ये आजही तेवढेच एक हजार चोवीस मेंबर कन्फर्म आहेत. आम्ही प्रत्येक वार्डामध्ये स्वच्छता दूत नावाचे दोन दोन व्यक्ती नेमलेत. त्यांना स्वच्छता दूत हे आमच्या वतीनं आम्ही नाव दिलं आणि त्यांना हे सांगण्यात आलं की बा तुम्ही तुमच्या वार्डामध्ये जे स्वच्छतेसंदर्भात तुम्हाला जे काही अडीअडचणी असतील ते तुम्ही ग्रुपवर व्हॉट्सअपवर आमच्या टाकायच्या, त्याच्या खाली त्याचा ॲड्रेस लिहायचा आणि तुमची अडचण काय ती लिहायची, आम्ही ते त्वरित सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूयात. तर मी मा हे तुम्हाला ठामपणे सांगू इच्छितो की मागील अडीच ते तीन वर्षापासून आम्ही पुसदची नगरपालिका, चाहे ग्रामपंचायत असू द्या, चाहे पंचायत समिती असू द्या, चाहे जिल्हा परिषदमधले काम असू द्या, या व्ही बी ए स्वच्छता दूतच्या माध्यमातून आम्ही जनतेचे मागील तीन वर्षापासून प्र प्रश्न सोडवत आहोत. त्यामुळे आता तुम्हीच ठरवा की आम्ही खरंच राजकारण आहे म्हणून, राजकारण जवळ आलं म्हणून आम्ही उपोषणाला बसलेले आहोत की आम्हाला खरंच जनतेची प्रश्न सोडवण्याची एक आवड आहे. आम्ही आमच्या जो आम्ही स्वतःला आंबेडकरवादी पक्ष म्हणून घेतो त्या विचारधारेने आम्ही वागतो की नाही करतो याचं विश्लेषण तुम्ही खूप चांगल्या रीतीने करू शकता. थोड्याच दिवसा अगोदर मी पक्षाचं नाव नाही घेत, चार आठच दिवस झाले निवडणुका जवळ आल्या, त्यांनी साफसफाईचा मुद्दा घेऊन सीओ साहेबाला रस्त्यावर उतरवलं. नगरपालिकेच्या निवडणुका असू द्या, विधानसभा असू द्या किंवा जिल्हा परिषदच्या निवडणुका असू द्या, ते तुम्ही तुमच्या डोळ्याने पाहता की जशा निवडणुका लागल्या की दोन महिन्याच्या अगोदर पक्ष एकदम सक्रिय होतात आणि जनतेचे कामं करण्यासाठी एकदम एकदम असं तत्पर राहतात. पण व्हीबीए
माझा माझा तोच माझा तोच प्रश्न होता की मागच्या पाच वर्षात पुसद पूर्ण स्वच्छ होतं आणि नगरपालिका आली कीच पुसद अस्वच्छ होतं का?
बिलकुल बिलकुल मुळीच नाही. म्हणून मी तुम्हाला त्याचे पुरावे देतो की मागील तीन वर्षापासून आम्ही जनतेचे स्वच्छतेचे प्रश्न आमच्या हातात घेऊन सोडवत आहोत, याचे आमच्याकडं पुरावे आहेत. मी आपल्याला ते सादर करील आणि तुम्हीच यावरून एक अंदाजा बांधायचा की बाक्षी पक्षामध्ये आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये काय अंतर आहे ते.
म्हणजे नगरपालिका इलेक्शन आणि आपलं उपोषण याचा दूरदूरपर्यंत कुठलाही संबंध नाही.
कुठलाही संबंध नाही. हा जनतेशी निगडीत असल्यामुळं, जनतेच्या आरोग्याशी निगडीत असल्यामुळं या प्रश्नाला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही उचललेला आहे. आणि मी जनतेला आश्वासित करू इच्छितो की जोपर्यंत या घंटागाडीचा पूर्ण भ्रष्टाचार ओपन होणार नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी उपोषण उठवणार नाही. मग या उपोषणाची तीव्रता अजून दिवसेंदिवस वाढवत जाईल. मी इथलच्या जे कोणी ठेकेदार असतील त्या ठेकेदारांना, जे कोणी भ्रष्ट अधिकारी असतील त्यांना तुमच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडीने जे उपोषण मांडलेलं आहे हे देखाव्यापुरतं नाही किंवा राजकारणापुरतं नाही आहे. हा जनतेचा विषय आहे, जनतेच्या आरोग्याचा विषय आहे आणि जोपर्यंत हे शेवटला जाणार नाही तोपर्यंत हे उपोषण उठणार नाही. कोणी भ्रमात राहू नका की तुमच्या थोड्याशा प्रलोभनामुळे आम्ही इथून उठून जाईल आणि जनतेचा प्रश्न वाऱ्यावर सोडल. हे आजपर्यंत मागील पाच वर्षामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून झालेलं नाही आणि भविष्यात सुद्धा होणार नाही, याचं मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो.
बरं, माझा एक शेवटचा प्रश्न आहे, जर आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आपलं पुढचं पाऊल काय राहील?
यस, आम्ही आमरण उपोषणाच्या तयारीमध्ये राहील.
आपण आमरण बेमुदत आमरण उपोषण करा.
बेमुदत आमरण उपोषण करेल, मग त्यामध्ये आमचा जीव गेला तरी चालेल, पण जोपर्यंत या घंटागाडीचा भ्रष्टाचार पूर्णपणे ओपन होणार नाही ते आमरण उपोषण सुद्धा सुटणार नाही.
आता आपल्यासोबत आहेत वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष, आपण त्यांना सुद्धा काही प्रश्न विचारू. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता जसं वंचित बहुजन आघाडीकडून साखळी उप उपोषण सुरू आहे घंटागाडीबाबत, तर आता जसं मी बुद्धरत्न भालेराव त्यांना पण विचारलं की बा वंचित बहुजन आघाडी इलेक्शन पाहून उपोषणाला बसली का, तर त्यांनी त्याचं उत्तर सुद्धा मला दिलेलं आहे. तर माझा आपल्याला हे प्रश्न आहे की आता आपण घंटागाडीबाबत बसलोय, तर पुसदमध्ये अजूनही बऱ्याचशा समस्या आहे जे नगरपालिकेशी रिलेटेड आहे, तर आपण त्याच्या संबंधी सुद्धा दखल घेणार आहे की फक्त घंटागाडीची दखल घेणार आहे?
नाही, शंभर टक्के तुम्ही जो प्रश्न केला तो अत्यंत छान आहे. फक्त घंटागाडीपुरतं मर्यादित नाही, याच्या पुढे याच्या आधी आम्ही जे घरकुलासाठी जे उपोषण केलं होतं, कदाचित तुम्ही बाईट घेतली होती का ते माहीत नाही, परंतु याच्या आधी आम्ही घरकुला संदर्भात एक उपोषण केलं होतं. त्या उपोषणाला एवढा प्रचंड प्रतिसाद आम्हाला प्रत्येक वार्डामधून आला आणि त्यानंतर आम्ही तो प्रश्न रेटून धरल्यामुळे काय झालं, उपोषण आमचं मला वाटतं पंधरा एक एक वीस एक दिवस चाललं उपोषण. पण त्याच्यामध्ये असं झालं की आम्हाला फीडबॅक एवढा सुंदर मिळाला की जे फाईल आपल्या इथं पडून होत्या, जे म्हणजे त्या पुण्याला पाठवायच्या होत्या, त्यांचा नंतर ड्रोन सर्वे ते शांत झाला होता, तो ड्रोन सर्वेही चालू झाला. त्याच्यानंतर नमुनासाठी त्यांनी फाईल तयार केल्या आणि पुण्याला पाठवल्या आणि त्याचा वारंवार आम्ही त्याचा पाठलाग करत असतो त्या गोष्टीचा आणि त्याचा फीडबॅक त्या नगरपालिकेकडून घेत असतो. आतापर्यंत आमच्याकडे अशी माहिती आली की आपल्या नमुनाड्याच्या फायली तयार झालेल्या आहे, परंतु काही दोन वार्ड जरा डिफिकल्ट असल्यामुळे ते दोन वार्डाच्या फाईल न गेल्यामुळे ते विषय थोडासा थांबलेला आहे. त्यानंतर आता आम्ही घंटागाडी हा विषय घेतला. जेवढे जनतेच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहे तेवढे प्रश्न आम्ही सातत्याने घेत राहतो.
जे प्रश्न आमचे सॉल्व्ह होतात त्याबद्दल आम्ही उपोषण करत नाही, पण जे सॉल्व्ह नाही होत त्याबद्दल आम्हाला संविधानिक मार्गाने उपोषण करावं लागते.
पुसदमधला सगळ्यात मोठा प्रश्न जो सगळ्यांच्या जीवाशी आहे, सगळे अतिक्रमण, जो पुसदमध्ये म्हणजे अख्खं पुसद त्या अतिक्रमणाच्या विळख्यात आहे असं म्हणण्याला वावगं ठरणार नाही. तर अतिक्रमण बाबत आपली काही भूमिका आहे का?
अतिक्रमणाबाबत मी साहेबांना माझ्या आमच्या बुद्धरत्न भाऊ आणि आम्ही दोघंही साहेबांना भेटलो आणि एक माझ्या लेटर पॅडवर एक दिलेलं आहे की हे जे आपल्या आंबेडकर चौकात चौक ते गांधी चौकामध्ये तो डिवायडर बांधलेला आहे, ते डिवायडरचा कुठलाही उपयोग नाही, त्याच्यामध्ये फक्त गंदगी राहते. ते जर तिथून हटवली तर तुमचा अतिक्रमणाचा प्रश्न सुटेल. आणि जे गोरगरीब आता हे करत आहेत यांच्या आता ते नोंदण्या झालेल्या आहेत, नगरपालिकेनं नोंदण्या केल्या, त्याच्यामध्ये त्यांचे युनियन तयार करून त्यांना त्याच्यातल्या निवडणुका होणार आहेत आणि ते अतिक्रमण म्हणता येणार नाही आपल्याला. काही जागी अतिक्रमण आहे मान्य करतो आम्ही, परंतु काही जागी कसं आहे की अतिक्रमण नाही आहे. जिथं अतिक्रमण आहे तिथे शंभर टक्के नगरपालिकेनं कारवाई करायला पाहिजे. आमचा सातत्याने हा विषय राहतो की आम्ही या विषय आता पंधरा वीस दिवसात त्याच्यावर आम्ही एक अजून आमचं चालू आहे उपोषणाबाबत काय करता येईल तर ते भाऊ आणि आम्ही विचार करू.
माझा एक शेवटचा प्रश्न आहे. काही दिवसा अगोदर एका पक्षाने निवेदन दिलं होतं अतिक्रमण आणि कचऱ्यासाठी, तर मागे दोन मे रोजी नगरपालिकेकडून अतिक्रमण काढण्यात आलं होतं वसंतराव नाईक चौक, महात्मा फुले चौक तिथपर्यंत आणि इतरही, पण ते अतिक्रमण पूर्ववत झालं आणि आता परत अल्टिमेटम दिलं की अतिक्रमण काढू, तर याबद्दल आपली काय भूमिका आहे?
तसं पाहिलं तर तसं दर महिन्याला म्हणजे नगरपालिकेचं काम असते की अतिक्रमण होऊ द्यायला पाहिजे नाही, त्याला एक त्यांना कार्य म्हणजे एक अधिकारी नेमायला पाहिजे की हे अतिक्रमण बसलं का, आपण जे उठवलेलं अतिक्रमण आहे ते बसलं का, हे पाहण्याचा अधिकार कोणाला असतो? नगरपालिकेला असतो. नगरपालिकेला आणि त्याने ट्रॅफिकवाल्याला सोबत घेऊन या गोष्टी करायला पाहिजे. तर हे ह्या गोष्टी आपल्या इकडून म्हणजे प्रशासनाकडून घडत नाही. तर आमची विनंती आहे प्रशासनाला की त्यांनी एखादा एक अधि अधिकारी नेमावा आणि दर महिन्याला एक चक्कर मारून आपण जे अतिक्रमण काढलं ते अतिक्रमण पुनश्च तिथं बसलेलं आहे का हे पाहायला पाहिजे. हे काम प्रशासनाचं आहे, आम्ही त्याचा पाठपुरावा करीलच, पण हे प्रशासनानं पाहायला पाहिजे.